तळल्यापासून असं झालं.
अय बाबा, काय बनवाय चालू आहे?
दिस नाही का तुला काय आहे ती?
काय या परातीत असलं काय बनविलंय?
शंकरपाळे आहेत र, तुला गिराय.
असले कसले शंकरपाळे बनविले? ही काय शंकरपाळे असतात कसले?
मग कसले असते तर असलेच असतात की.
घेचीन पोळवून तेल फिल.
मगच पोळलं या म्हणलं येईन भाऊ धावताच.
तुला येत नाही तर कशाला करतीस ग वाटोळं?
मग माझं तू तळतोस का? तळ बरं.
उगाचच कुठल्या बी गोष्टीचा नसतावा करतीस.
नसता नाही, किती चांगलं बनवलंय उलट. कस तरी एवढं मोठं तळलंय मी.
तुझी तुला तुझी तुलाच वा- ती बाकीचं कोणी केलंय?
मीच केलंय सगळं.
तुला येत आहे का ती बायला हे पीठ त्याच
हा येत येन. मी मी काय एवढी ढ आहे काय?
सगळं वाटोळा करतीस तू. मम्मी कुठे गेली?
तिकडं करंजा बनवायली म्हणून तिकडच्या घरात.
कुठं? इकडं कुठं आहे मम्मी? मम्मी, अगं काय ग इकडे बसलीस तू? ती पोरगी तिकडे लागली वाटोळा कराय, तुम्ही दोघी सासून इकडे बसला. आई, ती काय चालू आहे तिकडे?
हम्म.
ते पोरीला जरा दापीत जा.
तळायली तळू द्या चांगलं. कधी शिकायचं तिनं तरी.
शिकायचं म्हणून म्हणून सगळं वाटोळा करते, तिला पोळण की.
नाही पोळत, नाही पोळत, तिला शिकू द्या. कधीतरी शिकावं लागेल का नाही?
काय ग असलंच आहे तुमचं सारखं कुठल्या बी गोष्टीचं हेच.
लय मयाच आहेच का पोरगा?
आणि कसं मांडलं इथं राडा सगळा, माणसाने कुठं बसायचं का?
ती राडा आता जीवन गेलास ना, तूच घेतलंस ना. तुझं ताट तुला ओळखू येत नाही का? धुवून टाकायचं.
मग उचलायचं उचलायचं कळत नाही का?
तुला खायचं कसं कळतंय फक्त?
दुसऱ्याच खाण्यावर जातीस आणि तुझं खातीस ती.
होता होता. मी तर सकाळपासून माझ्या पोटात अन्न सुद्धा नाही हे करू करू दिवाळीचं.
काय पटतंय तुझ्या जीवाला? चहा कर म्हणलं तर मरणाचं लागलीस होस काय माणसावर.
मग हातानं करून पे की रा चहा येत नाही का तुला? एक एक करायला ना मी, मग मला पोळलं तर तेल.
बसलीस की तिथं
बसलीस की तिथं करून. इकडं नाही का जागा दुसरी?
गॅस धरून दोन्ही दोन्ही.
झालं रे बाबा, एवढंच झालं या. पुन्हा करत बस चहा फिया.
आणि एवढं मोठं दिलं तर तुला करून एवढंच नकस काय खाऊन टाकलंस का काय?
हा पीठच खाऊन टाकलं मी, जस काय काय फी आहे मी.
तळायला लागलीस आणि खायला लागलीस लगेच.
हा खाऊन टाकलं, काय करावं आता? एवढं दिस नाही, एवढं दिस नाही ना तुला तळलेलं.
काय करावं म्हणून लाची
काय लहाची
तुला का नाही जास्त झालंय का? दुसरं काय नाही.
म्हैस आहे का काय मी खायला पीठ आणि पीठ?
हं. शाळाला सुट्ट्या भेटल्या की असं वाटुळं नसतावा खराब तरकटी करायची मनाची का नाही?
शाळेला सुट्ट्या भेटल्या म्हणून ह्याचं काय आहे नेमकं?
हा तसलं बोल.
हे तर कामाला कोच लावलं मला दिमाग खालाय.
काय काम
काय काम करून सकाळ धरून उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तर हेच लाटाय ते लाव आणि तळाय.
तुलाच वाटतंय तसं आणि खायला लागतंय ती तीच अर्धे तर परत तूच संपवून टाकलीस की.
आणि तू तर खातच नाहीस की रे, तुझ्या तर तोंडात तरी जातय का?
मी नाही, मला नाही गोड आवडत.
तुझ्या तर वास सुद्धा येत नाही.
अरे बाबू, कसलं बनवायली भयानक. उगं म्हणायला लागलोय नको लगे खुश हो.
नजर नजर फिजर लावशील माझ्या शंकरपाळ्याला, राहू दे.
उगं म्हणायला लागलोय तर लगे खुश व्हायचीस.
लावताना कुरडू नाही होत रे मी खुश नाहीच आहे माझं पोट.
मग मी या पोरीला नीट सांग, वाकडं बोलायली बघ ती मला.
स्वतः बोलताय तेव्हा आणि तिकडे जाऊन तुम्ही सांगताय लगे.
तिला नीट सांगत जा.
नीट सांगते.
तुम्ही दोघींनी तर लय लाड केलाय तिचा.
काय बी करता आणि तिच्याकडे देता, ती पोरगी बसती उळवून घेऊन.
लाड ह्याला नसते तर म्हणेल.
आणि कशाला म्हणते?
कामात कोचल्यावर लाड नाहीत म्हणित.
काय बी मनानं साहेबा तुझं तर.
झालं रे बाबा.
खा आता, का खायला कर चालू.
मी काय एवढी लाचर आहे का काय?
एवढी नाही, थोडी आहेस की.
थोडी आहेच की. मगच खाल्लंय मी, आता खाणार नाही, आता पोट भरलंय माझं.
हम्म.
हम्म.